Mumbai महानगरपालिकेची आगामी निवडणूक भारतीय जनता पक्ष स्वबळावरती लढवणार असल्याचं भाजप नेते Kirit Somaiya यांनी बुधवारी सांगितलं. लहान मोठ्या घटक पक्षांना साथीला घेऊन संपूर्ण दोनशे सत्तावीस जागांवरती निवडणूक लढवून भारतीय जनता पक्ष बहुमताने निवडून येईल असा ठाम विश्वास यावेळी Kirit Somaiya यांनी व्यक्त केला. पालिकेला सध्या एका परिवाराने माफियांचा अड्डा बनवलाय आणि अशा शब्दामध्ये Kirit Somaiya यांनी शिवसेनेवरती टीका केली. पालिकेतील हे माफिया राज संपवून टाकू असं देखील Kirit Somaiya पुढे म्हणाले. दरम्यान या Kirit Somaiya यांच्या टीकेचे तीव्र पडसाद आता उमटण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून Shivsena आणि राज Shivsena आणि भाजप यांच्यामध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. दोघांमध्ये असलेल्या टीका प्रतिवादामुळे दोघांमध्येही तणाव निर्माण झाला आहे आणि त्यातच आज Kirit Somaiya यांनी केलेल्या विधानामुळे हा तणाव तणावामध्ये आणखीनच भर पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान Kirit Somaiya यांच्या विधानाचे किशोरी पेडणेकर या शिवसेनेच्या नगरसेविकांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. Shivsena ही कमकुवत किंवा लेचीपेची नाही, आम्हाला खड्ड्यात टाकण्याची भाषा करणाऱ्यांना त्यांना खड्ड्यात कसं टाकायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे असं किशोरी पेडणेकर यावेळी म्हणाल्या. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.